नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे नागपंचमी, तर आम्ही सर्वजणी आज वारुळ पूजायला चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता, सर्वजणी आम्ही तयारी करून निघालेलो आहोत. प्रत्येकाच्या हातात ताट आहे. चला तर मग आम्ही नागपंचमीची काय काय धमाल मस्ती करतो हे तुम्ही या व्हिडिओत नक्की बघा.
कुठं चालल्या?
नागपंचमीला.
आता येऊन यांच्या हातात द्या. चालल्या
नागपंचमीला.
अजून चला चला. कुठं चालले हो?
काय हो?
तुम्ही कुठं चालल्या?
आम्ही चाललो नागपंचमीच्या पूजेला. का हो, का बरं?
तू कुठं चालला रे?
तू कुठं चालला? चला हो, तुम्हाला नाही यायचं का?
हे का आम्ही निघालो. नागिन काला नागोबा भेटल ना. हम्म?
इथे तुम्ही बघू शकता, आम्ही सर्वांनी मस्तपैकी अशा साड्या घातलेल्या आहेत. आता आम्ही चाललो आहोत मंदिरात. इथे जवळच देवीचं मंदिर आहे, तिथे आम्ही चाललो आहोत. तिथे एक वारुळ आहे, तिथे आम्ही आज पूजा करणार आहोत.
या हो, या.
चला ग सख्यानो वारुळाला वारुळाला, चला ग सख्यानो वारुळाला वारुळाला, भुजंगाला पूजायाला पूजायाला, भुजंगाला पूजायाला पूजायाला, चला ग सख्यानो वारुळाला वारुळाला, चला ग सख्यानो वारुळाला वारुळाला, भुजंगाला पूजायाला पूजायाला, हो भुजंगाला पूजायाला पूजायाला.
चला तर मग आम्ही फायनली मंदिरात पोहोचलेलो आहोत. आता आम्ही इथे वारुळाची पूजा करणार आहोत. तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये. चला तर मग.
पाठीमागे निवड आहे बरं का, पाठीमागे निवड.
आज नागपंचमी, इथं स्वातीताई पूजा करत आहे.
स्वातीताई थोडी थोडी करा, बाकीच्या करू द्या.
इथे आम्ही नागपंचमी
ताट तुमचं हो म्हणती.
शांती
फोटो व्हिडिओ सर्व आहे का? मग थोडस इकडे असं लांबून घे ना.
हा ना, या तुम्ही साईडला हो, तुमचं काही काम नाही इथं.
या बाजूला
चला साईडला व्हा.
असं हा व्यवस्थित आला पाहिजे.
फोटोग्राफर फोटोग्राफर लयच भारी.
इकडे बघा हो.
अंधार नाही वाटत.
नाही,
आमच्या शोधला शोच नाही, पण मग ताट चालू वळायचं का?
इकडे बघा. पटापट घ्या आता सगळ्यांनी.
चालू आहे, घ्या पटापट.
हे दिसतं ना, इकडच्या बाजूने पूजा करायची, तिकडे नाही करायची ना, असं वाटतं मला.
हं?
इकडच्या बाजूने करायचं.
नाही ना, तोंड नाही दिसणार ना.
बस.
इकडे बघा हो. हं. येते ना. हं. नाही. हं. नाही, मला काढता येणार. घ्या पटापट. अय, याला बाजूला काढा, याला बाजूला काढा. ऐ, ऐ, श्श. इकडे बघा, इकडे बघा. हं. काढला. होते.
नाही का? सासूबाई म्हणून आलेला त्या. तो दिवा विझलेला आहे खालचा.
इथं आता सानप मावशी आरती काय पूजा करत आहे.
आज नागपंचमी आहे ना?
हा.
त्या निमित्ताने आलेले आहे.
त्या नागपंचमी निमित्ताने नागाला पूजायला आलेले आहे.
पूजा करते. बघ ना किती मस्त वारुळ आहे बघ इथं, किती छान आहे देवीच्या मंदिरात पण बघ ना किती छान आहे.
हा.
प्रसन्न वातावरण.
इकडे बघा. घ्या सीमाताई.
आता दुपारी पण होता.
फोटो पण काढते का तू?
हो, तुमचं पण काढलं ना. इकडे बघा.
चलो, तू करते ना?
धरा, असं धरा.
माझी खुशी कोणाकडे आहे?
असं धरा.
जा. इथं उभे राहा. सकाळी सकाळी बऱ्याच बायका आयला दिसते पूजा करायला. त्या आधीच बघ. हो.
इथे दाबायचं, फोटो पण निघतात.
तेच तर. पाणी इकडे नाही घुसायची जागा आहे ना बाई. आमच्या घरी काय गंमत झाली परवा दिवशी, पोरांना बूट घालायचा होता शाळेचा, तर त्याने काय केलं, बूट माझ्याकडे फेकले. मम्मी बूट फेकून दे म्हणे मला.
कुठे इथं दाबायचं ना?
बाई, बूट जो माझ्याकडे फेकला तर एवढं तोंड बाहेर निघालं.
इकडे इकडे बघायला लावा तिला.
मग बाहेर निघालं आणि एकदम मध्ये घुसलं, एकदम सापासारखं तोंड ना बाई.
व्हिडिओ बरोबर येतोय ना? ताटा ताटा.
म्हटलं बाई सापच आहे. मग त्याला दुसरे बूट घातले. म्हटलं पोर तू शाळेला आधी त्याला घातले शाळेत.
काढ दोन.
आणि मग ते शेजारच्या काका त्यांनी चाळीमध्ये उचलला बूट आणि ते
पण रॅकवरच ठेवायची, खाली कशाला ठेवतात रात्रीची? रॅकवरच ठेवायची शूज.
रॅक नाही केलं ना.
मग करून घ्या.
हा, रॅक करायचंय.
ते तर लोकांना कंदील आणून लावा, भीती वाटते.
मग त्यांना ते सांगितलं, म्हटलं ते करा म्हटलं काहीतरी ते पोरांनी बाहेर फेकतात.
आजूबाजूला मोकळे ना? आजूबाजूला मोकळे, भीती वाटते ना?
हो, तेच तर. आणि पोरांनी जर घातला असता आणि सावली असते तिला मग.
मागे
चावत नाही साप सरळ.
नाही, जर स्वतःवर जर काही आलंय
हा हा हा, तेव्हा आहे.
दिवसा पण
किंवा आपण धोक्यात आहे तर मग चावते ते.
पण अशी नाही चावत ती.
दिवसा पण
असे चावते. आम्ही त्याला आंघोळी लावायचे.
आता ते शूज मध्ये त्याच्यात काय घातलं ते चावूनच नाही.
चावलं मग आम्ही आंघोळी लावायचे त्याला. छोटे होते तेव्हा. हे बोट मुद्दा शेपटीला तिच्या. हो अगं, लावायचे पासून.
लावायचं लावायचं.
ते लावले आम्ही शाळेत पासून मग.
अरे तुम्ही
अगं, आम्ही गेले, लावायचे सगळे सगळे म्हणजे शेपटीला अशा बोट लावायचे, मजा यायची. अशी पळायची ती.
एमपीसी वाल्यांना सांगायला पाहिजे.
आता जे रक्कम लागले. अरे, अशी पळायची ती, तुरु तुरु तुरु, आम्ही त्याच्या मागे तुरु तुरु पळायचे. लहान होते ना, एक बोट घेऊन पळायचे पुढे असे. मजा यायची, पण त्याचा खेळ होऊन जायचा आम्हाला तो. हा.
इकडे बघा, बसा खाली, इकडे बघा. हा.
व्हिडिओमध्ये माझं बोलणं पण येत आहे.
त्यांची गाणं टाकेल.
गाणे नाही टाकणार.
नाही अगं बाई, बस माझं बोलणं ते
इकडे बघा.
ते पण बोललेले आहेत, त्यांनी पण बोललेले.
माझ्या सासूची पूर्ण स्टोरी आली त्याच्यात.
जाऊ द्या, काय नाही होत त्याला, काय होतं.
आज दिवस तो आहे ना.
व्हायरल बोट लावायचं.
मग तो म्हणतो, मम्मी मी ना फेमस झाला शाळेमध्ये. म्हटलं का बरं? म्हणजे माझ्या घरच्या सगळ्या मुलांनी सांगून दिलं शाळेमध्ये की त्याच्या पोटात साप होता म्हणे. फेमस झाला म्हणे.
तर मस्त वाटतं त्याला.
छान वाटतं.
माझे पण आहे ना, माझे पण आहे ना असे. हा.
ऑनलाईन
अरे बापरे, पाणी तर काही नाही बेटा आता.
थांबा, तुम्ही साईड लावा, साईड लावा ना.
पण सुंदर आहे, पण मस्त आहे.
आर्या.
एक मागू आम्हाला पण बरं का.
हो,
मागू दे.
ब्लाऊज
मी पण नाही, माझे पण आहे ना.
आमच्या दोघींना दोन मागून
दे बाजू हा दिदे.
हे मॅच झालं.
हा बरोबर. नाही, तसं नको. एकदम मग सारखं होऊन जातं ते कसं ब्लाऊज
जय बापा कर. थांबा ना, फोटो काढते.
हे बघ ना कशी मस्त आहे.
हा.
बाजू का आर्या, इकडे बघ, इकडे बघ ना.
ती ते मला मी ती मला हाय करते ती. अरे बेटा, हाय करते ना मला ती.
आता कोणत्या विचारलं, कोणत्या कापड?
अरे बापरे, हे बेटा, तुला परत प्रसाद पाहिजे ना?
गोड नाही ना?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा, घे घे. हा, मतलब मग काय द्या मला.
मला दोन तीन असावं लाईनिंग, मला आवडते लाईनिंग.
होते ना तुमच्याकडे ऑरेंज,
आहेत ना दोन तीन, ऑरेंज आहे, पिंक आहे, पण मला ते आवडतं कलर, मस्त वाटतं ना.
Grey colour.
सगळ्या कलरचे एक एक.
तिचा नंबर उद्या आहे ना आपला? हो. त्यांचा शेवटचा विषय उद्या ना शेवटचा.
हा, आल्या मावशी, हे काय आल्या? मी म्हणते मग येणार होते, मावशी आल्या.
बसा 2 मिनिटं, फोटो काढ.
हो.
काढ का?
इथं पाणी नाही बाळा. मावशी, पाणी आणलंय का तुम्ही? प्यायला पाणी काही मागते. तुमचं झालं?
हम्म. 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 वातावरण लय छान वाटतंय.
मग अशाने बोलत असते, त्याच्यावर बोलत असते.
लय मस्त आलाय. पदर घ्या, पदर.
खाली खाली या.
सर्वजणीची नाग वारुळाची पूजा करून झालेली आहे. आता इथं सर्वजणी हळदी कुंकू लावत आहे एकमेकींना आणि
कोण आहे?
हसी मजाक पण चालू आहे, तुम्ही बघू शकता.
बाबू. झाला माझं नाव. दुपारी यायला लागत होतं, पाऊस होता ना.
4-5 व्हिडिओ बनवून टाकायचे डायरेक्ट.
हम्म. हा हा, मॅडमचं राहिलं ना.
हो का?
त्या काय प्रिन्सिपल आहे आणि या सगळ्या टीचर्स.
अजून पण हा, म्हणून म्हणते. पाच जरी हात लावा, पाच जरी हात लावा. पूनम इकडे, पूनम इकडे, इकडे. पूनम हात लावा. आम्ही कशासाठी आलेलो इथे?
आज नागपंचमी असल्यामुळे आम्ही आज सगळ्याजणी, सगळ्या मैत्रिणी मिळून नागाची पूजा करायला आलो. इथे वारुळ आहे मंदिरामध्ये, छानसं छोटंसं.
तुळजाभवानीचं मंदिर आहे, छान आहे मंदिर आहे. आणि श्रावण महिना म्हटल्याच्या नंतर बापरे, सगळीकडे हिरवंगार, खूप छान वाटतं.
खूप आनंद.
हो. लकीची मम्मी कायम आमच्या सोबत असते, त्यांच्यामुळे जास्त एन्जॉय होतो. त्यांच्यामुळे सर्व काही कॉमेडी.
अजून?
लकीची मम्मी सगळ्या आठवणी.
सर्व आठवणी साचवल्या जातात. सर्व कार्यक्रम.
लकीची मम्मी दिसली पाहिजे ना.
सर्व कार्यक्रम हा सुनीतामुळेच होतो.
संगीताला नेहमी संगीताला हसतच हे राहू द्या, आमच्या सोबतच राहू द्या.
Thank you, thank you.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
या बाई.
सहाण बाई सहाण, कुरुंदची सहाण, मी पडले लहान तर ठेवू नका गहाण. सहाण बाई सहाण, कुरुंदची सहाण, मी पडली लहान तर ठेवू नका गहाण. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संगे फुगडी खेळते चंद्राची कोर. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संगे फुगडी खेळते चंद्राची कोर. लाही बाई लाही मक्याची लाही, लाही बाई लाही मक्याची लाही. मुक्यान फुगडी शोभत नाही, शोभत नाही, मुक्यान फुगडी शोभत नाही, शोभत नाही. फुगडी खेळू दणा दणा, रुपये मोजू खणा खणा.
बाय करा, बाय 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 बाय. तुम्हाला जायचं? बाय बाय. चला बाय. हो मावशी, बाय करा. बाय. चला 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 चला. बाय.
चला मैत्रिणींनो, आता इथे नागपंचमी आम्ही साजरी केलेली आहे. तुम्ही बघितलंच असेल या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.